नमस्कार, आज आपण बनवतोय मेथीचे ढेपले किंवा methicha paratha. तर त्यासाठी एक जुडी आपण मेथीची भाजी घेतलेली, स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली आहे. इथे पाच सात हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, थोडीशी कोथिंबीर आहे, थोडंसं आलं आहे, लसूण आहे, एक चमचा हळद आहे, एक चमचा ओवा आहे, एक चमचा लाल तिखट आहे, जिरे पावडर आहे, गरम मसाला आहे. हे सर्व साहित्य आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर प्रथम आपण मिक्सरच्या भांड्यात आलं, लसूण आणि मिरचीची पेस्ट करून घेणार आहोत. इथे एक वाटी बेसन घेतलेलं आहे आणि दोन वाटी गव्हाचं पीठ आहे. तर इथं बारीक चिरलेली आपली जी मेथी होती ती आपण या मसाल्यामध्ये चांगली अशी मिक्स करून घेणार आहोत. यामुळे मेथीला जे मसाले आहेत ते लागले जातील. तर या पद्धतीने आपल्याला सर्व मसाले मेथीमध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. नंतर यामध्ये आलं, लसूण आणि मिरचीचा जे आपण पेस्ट बनवून घेतलेली होती ती यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. हे सर्व आपल्याला मेथीला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकणार आहोत. मीठ टाकल्यानंतर यामध्ये जे आपण पीठ घेतलेलं होतं गव्हाचं, बेसनचं आणि तांदळाचं पीठ, यामध्ये आपण चांगलं असं मिक्स करून मळून घेणार आहोत. याला मऊसूद असं मळून घ्यायचं आहे आणि यामध्ये आपण सर्व पीठ असे मिक्स करून घेणार आहोत. नंतर थोडंसं पाणी वापरून आपण हे पीठ मळून घेणार आहोत. तर नमस्कार, मी आशा जाधव तुमच्या सर्वांचं स्वागत करते गावची चव लय भारी या यूट्यूब चॅनेलमध्ये. तुम्ही जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल आणि अजूनही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथे आपलं पीठ मळून झालेलं आहे. तर या पद्धतीने आपला एक छोटासा गोळा बनवून घ्यायचा आहे आणि तो थोडंसं पीठ घेऊन लाटून घ्यायचा आहे. या पद्धतीने आपण सर्व गोळे तयार करून घेऊया. थोडंसं पीठ घेऊन आपण याला मस्त असे लाटून घेऊया. या पद्धतीने आपण सर्व पराठे लाटून घेणार आहोत. इथे क तवा गरम करत ठेवलेला होता, त्यामध्ये दोन चमचे तेल टाकून आपण हा पराठा मस्त असा खरपूस भाजून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता मस्त असा आपला पराठा भाजून झालेला आहे. या पद्धतीने आपण सर्व पराठे भाजून घेणार आहोत. आणि तुम्ही अजूनही व्हिडिओला लाईक केलं नसेल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.